साहेब, मतलब एक पूछता हो, मतलब असा चुकीचा अर्थ काढू नका, पण माझा शर्ट तू का एकदम लकी आहे.
हा? नाही. अ, मी एक विचारू शकतो का?
विचारा ना.
अ, तुम्ही मराठी आहात आणि धंदा वाढावा म्हणून हिंदीत बोलताय का तुम्ही हिंदी आहात आणि महाराष्ट्रात राहायचंय म्हणून मराठीत बोलताय? हा? हा? हा?
तुला काय करायचंय?
अ, क- काय?
मी काय विचारतीये, हा शर्ट कशाला घातलास?
अगं, प्रत्येक वेळेला मुलगी बघायला जाताना मी नवीन शर्ट कुठनं घेऊ? आणि असं झालं तर घरामध्ये आपला शोरूम नाही का तयार होणार.
काय रे दादा, तुझ्यापेक्षा तर हे ड्रायव्हर भैया जास्त स्मार्ट दिसत आहेत. Very nice.
मी अरे शुक्रिया मॅडम जी.
अहो काय गाडी नाही नाही, ऍक्च्युली काय आहे ना ते अं, आजोबांचं नाव मोठ्या मुलाला ठेवतायत ना, म्हणून माझं नाव ठेवलंय रामचंद्र.
वा वा वा. नाही, पण यांचं नाव गार्गी म्हणजे आजीचं नाव नातीला नाही वाटतं ठेवत.
अहो हे तर काहीच नाही, हिच्या मुलाचं नाव कृष्ण पिंगाक्ष आहे. अरे, तुमच्या नातवाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय त्याच्यामुळे.
अहो, ते दूरदृष्टी.
करेक्ट. नमस्कार, माझं नाव Sagar Deshmukh आणि हिचं नाव यांना सगळेच ओळखतात.
Vanita Kharat.
<laughs> सो आमचा एक नवीन नाटक येत आहे ठरता ठरता ठरेना नावाचं. याचे लेखक आहेत अ, अक्षय जोशी आणि हे दिग्दर्शित केले स्वप्नील बारसकर यांनी. अ, मुळात हे नाटक मला वाटतं एक slice of the life kind of नाटक आहे. अ, हे विनोदी नाटक आहे आणि लोकांना लोटपोट हसून मजा करता येईल, सगळ्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करता येईल अशा पद्धतीचं हे नाटक आहे. मुळात ही गोष्ट आहे, अ, माझ्या पात्राचं नाव रामचंद्र आहे आणि वनिताच्या पात्राचं नाव शोभना आहे. ही बेसिकली रामचंद्र आणि शोभना यांची एक अत्यंत गोड अशी एक लव्ह स्टोरी आहे आणि अम, त्याच्यामध्ये ऑडियन्स कायम अ, तुम्हाला म्हणजे या गोष्टीला रिलेट करू शकतील. ही पात्र त्यांनी आपल्या जीवनामध्ये बघितलेली आहेत आणि त्याचा ह्युमर हा एका वेगळ्या लेवलचा आहे.
येस.
याच्यामध्ये गाणी आहेत, नाच आहेत, त्यामुळे एक फुल फ्लेज्ड आपल्याला पॅकेज्ड एंटरटेनमेंट म्हणतो तसं अ, या नाटकामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, हे नाटक या गोष्टीबद्दल भाष्यसुद्धा करतं की आपल्याला अ, दिसणं जे आहे, आपलं दिसणं, आपलं असणं, आपलं वागणं, ह्याच्या पलीकडे माणसाचा सोल काय आहे, माणसाचा आत्मा कसा आहे, याच्याकडे कुठेतरी नेण्याचा प्रयत्न हे नाटक करतं आणि त्याच्यामुळे हे नाटक मला करायला माझं मला महत्त्वाचं वाटलं, त्याच्यामुळे मी हे नाटक करतोय. Thank you.
Actually सागरने सगळंच सांगितलंय, त्यामुळे अ, खूप मजा येते आम्हाला. ॲक्च्युली परफॉर्म करायला खूप मजा येते, त्यामुळे तुम्हाला ती बघायला पण खूप मजा येईल. सो सगळ्यांनी अ, नाट्यगृहात येऊन हे नाटक पाहणं, सो सगळ्यांनी नाट्यगृहात येऊन हे नाटक बघावं असं वाटतं. आमच्यावर तुम्ही आत्तापर्यंत खूप प्रेम केलंय, अ, आमच्या नाटकावरही तितकंच प्रेम कराल.
तर ठरता ठरता ठरेना असं नाटकाचं टायटल आहे. तर हे टायटल कशा प्रकारे कसं कसं आहे, कसं सुचलं आहे?
<laughs> ठरता ठरता ठरेना हे टायटल सागरला सुचलेलं आहे. सो सागर सांगेल तुम्हाला. <laughs>
ॲक्च्युली काय होत होतं, आम्ही या नाटकाची प्रोसेस गेले अनेक महिने करतोय, त्यामुळे आता असं वाटतंय की हे नाटक कधी ओपन होईल का अशी एक शंका आमच्या मनात वाटायला लागली होती. त्यामुळे सुद्धा ह्या नाटकाचं नाव असं आम्ही ठरवलंय. पण गंमत अशी आहे की शोभना आणि रामचंद्र हे त्या त्या वयात असून सुद्धा केवळ दिसण्यामुळे, त्यांच्या दिसण्यामुळे किंवा त्यांच्या असण्यामुळे त्यांचं काही केलं लग्न होत नाहीये. आणि हे टायटल त्याकरता समर्पक आहे की ठरता ठरता ठरेना म्हणजे त्यांचं लग्न विचारांचं ठरता ठरता ठरेना. आणि म्हणून हे महत्त्वाचं काय आहे तर ह्या नाटकामध्ये कंपॅनियनशिप म्हणजे काय, मैत्री म्हणजे काय, या पद्धतीच्या संज्ञासुद्धा कुठेतरी आम्ही एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मी वनिताबरोबर पहिल्यांदा काम करतोय. मी याच्या अगोदर तिला कधीच भेटलो नाहीये किंवा नाही, पण आम्ही इतके चांगले या प्रोसेसमध्ये मित्र झालो की कुठल्या तरी वेगळ्या बॅकग्राऊंडच्या मुलीबरोबर मी आज काम करतोय आणि सेम ती ती काम करते.
येस.
या या दोन्हीमुळे या देवाणघेवाणीमध्ये खूप मजा आहे. मला असं वाटतं की कुठलंही पात्र साकारताना समोरच्या ॲक्टरनी जर का तुम्हाला त्या पद्धतीने रिस्पॉन्ड केलं तर तो सीन अधिक फुलत जातो. मला असं वाटतं की वनिताबरोबर काम करताना मला पहिल्यांदा अशी संधी मिळाली की ज्याच्यामध्ये आपण टेबल टेनिसचा बॉल खेळतो तेव्हा दुसरीकडनं रिसिव्हर एंडकडनं पण तो फटका मारला गेला, त्याच्यानंतर मला काय रिॲक्ट करायचं हे जसं ऑन टोज असावं लागतं तशी काहीतरी तिच्यात क्वालिटी आहे. आणि त्यामुळे आमच्या सीन्समध्ये मला करताना फार मजा वाटते, फार आनंद मिळतो.
बापरे! खूपच बोललास तू. ॲक्चुअली मी पण अ, सागरला याच्या आधी कधीच भेटले नव्हते आणि आम्ही पहिल्यांदा काम करतोय आणि मी सागरची खूप मोठी फॅन आहे. मी त्याला भेटला भेटले होते तेव्हाच सांगितलं होतं. आणि कधी-कधी काय काय होतं की अम, तो अशा काहीतरी रिॲक्शन मला सांगतो ज्या मला सुचूच शकल्या नसत्या कधी आणि मला याचा राग होता की ह्या गोष्टी मला का नाही सुचल्या. सो आपले को-ॲक्टर इतके हुशार आणि इतकं भारी वाटतंय सगळं, म्हणजे सगळ्यांसोबतच मैत्री झाली. आम्ही सगळेच पहिल्यांदा एकत्र काम करतोय. सो आम्हाला खरंच खूप मजा येते. तुम्हाला सुद्धा नक्की येईल. <laughs>
तर नाटकामध्ये अजून बरीच टीम आहे. आपले काका आहेत, परत शंतनू रांगणेकर आहे, तर यांच्याबद्दल काय सांगाल?
अ, आमच्या नाटकात एकूण सहा जण आहे. मी, सागर, शंतनू आहे, शंतनू रांगणेकर, अर्पिता घोगरदरे, प्रदीप जोशी आणि मृणाल मनोहर. आम्ही सगळेच पहिल्यांदा भेटलोय आणि सगळे खूप चांगले कलाकार आहेत. आम्हाला आमची मैत्री व्हायला अगदी मला असं वाटतं ज्या दिवशी आम्ही भेटलो पहिल्या दिवशी त्याच दिवशी आमची सगळ्यांची मैत्री झाली होती आणि पुढच्या पंधरा दिवसात आमचं नाटक उभं होतं. सो ही खूप भारी गोष्ट आहे की इतके सगळे भारी कलाकार जमून आलेत, त्यामुळे हे नाटकही खूप सुंदर होणार आहे.
मला सगळ्यात अ, चांगली गोष्ट ही वाटते की अ, नाटक करायची ओढ फार महत्त्वाची असते. अ, या सगळ्या कलाकारांमध्ये ना नाटक खूप प्रेमाने आपण करूयात ह्या पद्धतीची फिलिंग आहे आणि त्याच्यामुळे अ, तालमीत एक मजा येते. म्हणजे अ, कु- कुठलाही नाटक उभं करायला अ, जर आपण एखाद्या सीनमध्ये शंभर टक्के इम्प्लिमेंट केलं तरच आपल्याला त्याचा रिझल्ट काय हे कळू शकतं. आणि ही सगळी मंडळी अत्यंत इंटिग्रेटेड आणि अत्यंत म, चांगल्या पद्धतीने फिजिकली आणि मेंटली तिथे हजर असतात आणि त्याच्यामुळे त्या सीन्सना गंमत येते असं मला वाटतं. अ, जी मजा आम्हाला येते ती मजा आम्हाला जर नाही आली तर ती प्रेक्षकांना येणं इम्पॉसिबल आहे. आणि आम्हाला आत्ता काम करताना आनंद मिळतो. हे बघा, मजा आणि आनंद याच्यामध्ये फरक आहे. मजा हा तात्कालिक असतो, आनंद हा ब- भरपूर वेळ अ, एखाद्याला अनुभवू शकतो. त्यामुळे हे नाटक अ, प्रेक्षक जेव्हा घेऊन जातील तेव्हा मनात भरपूर आनंद घेऊन जाणार आहेत ह्याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो. Thank you.
तर सर, तुम्ही आज लुक केला आहे, तो काय सांगाल लुकबद्दल?
<laughs> ॲक्च्युली काय आहे, अ, मी म्हटलं तसं कु कुठेतरी या पात्राला हा अंडर कॉन्फिडंट माणूस आहे. अ, ह्याला चटकन स्वतःला व्यक्त होता येत नाही, बोलता येत नाही. अ, म्हणजे तो शार्प नाही असं नाही आहे, तो हुशार नाही असं नाही आहे, त्याला सर्व गोष्टी कळत असतात, परंतु एक आपल्यामध्ये एक आत्मविश्वासाची कमी असल्यानंतर एका माणसाचं जे विझून जाणं असतं तसा हा विझून गेलेला माणूस आहे. आणि शोभनाचं त्याच्या आयुष्यात एंट्री झाल्यानंतर अ, त्या विझलेल्या वातीला कुठेतरी ज्योत मिळाल्यासारखी मिळते अ, असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे तो खरं तर तेजोमय होतो. आणि अ, आमच्या कंपॅनियनशिपमध्ये तेच आहे की तिच्याही आयुष्यात काही बाबतीत अंधार आहे, तर रामचंद्राच्या एंट्रीनंतर तिच्याही अंधारामध्ये थोडासा प्रकाश कुठेतरी येतो असं मला वाटतं. आणि लुक ह्याच्यासाठी असाच केलाय की अम, तो कुठेतरी नॉन इम्प्रेसिव्ह वाटावा, त्याला काही येत नाही किंवा चार चौघांचं पटकन ह्याच्याकडे लक्ष जाणार नाही असं वाटावं म्हणून या पद्धतीचा लुक आहे.
तर नाटकामध्ये कोणता सीन असा असा आहे जो तुम्हाला जास्त आवडतोय, जास्त भावला आहे?
नाही नाही, हे अख्खं नाटक असं सीन वेगळा काढणं फार काही पॉसिबल नाही आहे, कारण की एक नाटक अ, नाटकाचे जे जग आहे ते पूर्ण दोन अंकाचं असतं आणि त्या दोन अंकाच्या जगामध्ये काही सीन्स असे असतात की जे आपल्याला अजून सापडलेले नसतात. मला वाटतं जे सीन सापडलेले नाही आहेत त्याच्यामध्ये काम करायला मिळणं हे जास्ती अ, तो स्ट्रगल जास्ती महत्त्वाचा वाटतो मला. असं अजून बरेच काय काय सीन्स आहेत, कारण नाटक ही प्रयोगशील कला आहे, त्याच्यामुळे ते दर प्रयोगागणिक आपण फुलवत नेत असतो. प्रत्येक प्रयोगामध्ये एखादा लुक असतो, एखादं वाक्य म्हणण्याची स्टाईल असते, त्याच्यामध्ये बदल झाला काही झाला तर त्याच्यामध्ये अधिक इफेक्टिव्ह होतात त्या गोष्टी आणि त्या फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे एक असं सीन बाहेर काढणं शक्य नाही आहे.
अ, आणखीन एक गोष्ट म्हणजे ह्या आधी मी अ, दोन तीनच नाटकं केली आहेत, त्याच्यामध्ये मी अशा अ, छोट्या छोट्या भूमिका केलेल्या आहेत. <laughs> अ, हे पहिलं नाटक आहे ज्याच्यात मी आणि मी मध्यवर्ती भूमिकेत आहे आणि आम- मी आणि सागर. अ, खूप छान वाटतंय. आणि ह्या आधी मी कधीच नाटकांमध्ये असा डान्स केलेला नव्हता किंवा ते इतकं भारी वाटतंय.
हम्म.
अ, तुम्ही मला फार नाचताना पाहिलंय की नाही मला आठवत नाही, हास्य जत्रेत पाहिलं असेल, पण थिएटरवरती हे सगळं करताना ते खूप खूप मजा येते. मी खूप एक्सायटेड आहे. <laughs> माझ्या चेहऱ्याकडे बघून कळत असेल तुम्हाला. सो तुम्ही अम, यावं हीच अपेक्षा बस.
आणि अजून एक प्रश्न सर, जसं की आपले बॅकस्टेजवाले बॅकस्टेज आर्टिस्ट असतात, तर त्यांच्यामुळे नाटक खूप सुंदर दिसतं. बॅकस्टेज असतील, नेपथ्यवाले सगळे असतील, म्युझिक असेल, लाईट असेल, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की बॅकस्टेज किंवा म्हणजे ह्या जे बाकीचे अंग असतात, प्रकाश योजना झाली, नेपथ्य झालं, तुमचे प्रॉपर्टी झाली, ह्या सगळ्यांना हाताळणारी माणसं ही खरं तर ऑनस्टेज असण्यापेक्षा बॅकस्टेजवाले सगळ्यात महत्त्वाचे असतात, कारण की त्यांच्यामुळे हे नाटक उभं असतं. आज आमचा सागर आहे जो आमच्यासाठी जेवण आणतो, चहा आणतो, आमच्याबरोबर लाईन रिहर्सलला असतो, किंवा आमचा नितीन आहे, नितीन हा असिस्टंट डिरेक्टर आहे, तसंच सागरसुद्धा असिस्टंट डिरेक्टर आहे. शंतनू रांगणेकरचे जे आमचे सोशल मीडियाचा सगळा ग्रुप आहे त्याच्यातले कौस्तुभ आहे किंवा अविनाश आहे. ही अविनाश सारखा माणूस जो इतक्या प्रेमाने, म्हणजे वनिताचे चालक आहेत ते ते बसलेले असतात समोर आणि ते रिॲक्ट करत असतात. तर हे सगळे लोकांच्या रिॲक्शन्स आम्हाला इतक्या महत्त्वाच्या असतात की आज तो माणूस त्या नाटकाला कसं रिॲक्ट करतोय हे आम्हाला कळतं. आणि ही बॅकस्टेजवाल्याची ताकद आहे, कारण की बॅकस्टेजवाले हे पहिले प्रेक्षक असतात तुमचे, आणि ते पहिले प्रेक्षक तुम्हाला काय प्रतिसाद देत आहेत ह्याच्यावरनं आम्हाला कळतं की अच्छा हा सीन वर्क होतोय किंवा वर्क होत नाहीये. त्यामुळे त्यांचं असणं इथे हे फार महत्त्वाचं आहे.
आणि प्रेक्षकांना तुमच्या स्टाईलमध्ये नाटकाबद्दल सांगा. नाटक
अरे ठरता ठरता ठरेना, असं ठर असं करता करता आमचं ठरलंय, तर तुम्ही नाटकाला जरूर या. असं तुम्ही कॉमेडी नाटक कधी बघितलंच नसेल सांगतो तुम्हाला.
बापरे,
त्यामुळे तुम्ही हसा, लोटपोट हसा आणि सगळ्या फॅमिलीला घेऊन या आणि मजा करा. आमचं सात फेब्रुवारीला नाटक येतंय, ठरता ठरता ठरेना.
खरे ना,
प्रयत्न? अगं उद्या चौतीसावा संपून पस्तीसावा लागेल तुला.
मला माहित आहे बाबा.
अगं माहितीये काय, मला दोन अटॅक येऊन गेले, तिसऱ्यात कोणी वाचत नाही म्हणे.
तुम्ही लोडेड विथ चीज कमी खाना.
आज कितवा मुलगा बघतोय आपण?
एकोणतीस.
एकोणतीस. आजकालच्या मुलांच्या अपेक्षाच फार विचित्र असतात नाही? असाच मुलगा पाहिजे, तसाच मुलगी पाहिजे, हे पाहिजे, नाही का? हा, आपल्या वेळी होतं असं नाही. बाबाच आम्हाला ठरवून दे. अगं आम्ही लग्नातच बघायचो बरं का. माझ्या बाबांच्या समोर माझं लग्न झालं, मला मुलं झाली, आम्ही बाबांचं सगळं व्यवस्थित केलं, तरी सुद्धा.
परमेश्वरा, हे सगळं माझ्याच माथी का मारलं आता तुझ्याच हाती ई, हे सगळं.
हा माझा भाऊ रामचंद्र.
आणि ही माझी बहीण गार्गी. <laughs> हो हो.
रामचंद्र का? नाही, माझं नाव राहुल आहे.